आपण पाहत आहात national circle news.
मोर्शी तालुक्यातील विष्णोरा गावामध्ये सर्वत्रीकडे घाणीचे साम्राज्य तयार झाले असून ग्रामपंचायत जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून विष्णोरा येथील दलित वस्तीमध्ये पावसाच्या पाण्यामुळे घरासमोरील नाली व गटारांमध्ये पाणी तुंबून साठवून भरलेले आहे व नालीमध्ये संपूर्ण घाण पाणी रस्त्यावर आलेले आहे. या घाणीमुळे दलित वस्तीतील लहान चिमुकल्यांच्या आरोग्याला व गरोदर मातांना आजार होण्याचा धोका नाकारता येत नाही. सरपंच हे मोर्शीला राहत असल्याने त्यांचे गावाकडे लक्ष राहत नाही असे गावकऱ्यांनी आरोप केले. शासनाद्वारे दलित व वस्तीकर वस्तीकरता आलेल्या निधीचा वापर नेमका केला जातो किंवा नाही असे सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. सरपंचांनी गावाकडे लक्ष देऊन गावातील विकास व गावकऱ्याच्या समस्याकडे लक्ष घालणे गरजेचे आहे. नाहीतर पावसाळ्यामध्ये साठलेल्या पाण्यामुळे तसेच गावातील पसरलेल्या दुर्गंधीमुळे डेंग्यू, मलेरिया यासारखे गंभीर आजार गावकऱ्यांना होऊ शकतात, त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. पहा सविस्तर बातमी national circle news, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.